यासी कोणी म्हणे निंदेची उत्तरे, नागवला करे तोची एक, आडवाटे जाता लावी नीट सोय. धर्मनीती तेही ऐसी आहे, नायकता कोणी करावे ताडन, नायकता सुखे करावे ताडन, पाप नाही पुण्य असे फार, जन्मव्याधी फार चुकलिया दुःखे, चुकतील दुःखे, जन्मव्याधी फार चुकतील दुःखे, खंडावा हा सुखे मान त्याचा. आपण काल पाहिलं होतं की त्याचा ताडन करताना त्याचा अपमान होईल अशी भाषा वापरली चालते, किंवा ताडन करावं म्हणजे मारावं असाही अर्थ काढला होता, किंवा त्याची निंदा पहिल्याच चरणात म्हणलं की तुम्ही त्याची का निंदा करता, तर निंदा करावी लागते, कारण जे वाईट आहे त्याला वाईट म्हणणं हे काही चुकीचं नाही असं संत म्हणतात आणि संतच ते काम करतात, कारण धर्मनीती त्याच्या ठिकाणी वापरलेली येते की धर्मनीतीप्रमाणे जर पाहिलं तर हे करणं आवश्यक आहे.
ते अशीच आहे.
जर ते नाही केलं तर आजार अजून वाढत जाईल. मग आजाराचा नाश करायचा असेल तर तुका म्हणे निंब झिजल्या वाचोनी अंतरीचा सीन कैसा जाय. तुकोबाराय म्हणतात जर म्हणून याचा सगळ्यांचा सारांश भाग खाली आणला की निंब हे कडुनिंब ज्याचा औषधी आयुर्वेदात वापर करण्यात आलेला आहे आणि बऱ्याचशा रोगांच्यावर पुष्कळशे रोग सगळे निंबामुळे जातात. पण तो कसा घ्यावा, काय घ्या, कधी घ्यावा, तर त्याच्यामध्ये काही विशेष आयुर्वेदाचं ज्ञान आहे, ते आपल्याला त्याचं माहीत नसतं. म्हणजे ते कधी कसं घ्यावा त्याच्यात बी नियमावली बरं, म्हणजे कसाही घेऊन नाही चालत ते, तर त्याच्यात नियमावली आहे. जसं धन्वंतरीने औषध दिलं, शेषाचं पोट दुखत होतं, शेषनागाचं पोट दुखत होतं, शेषाचं पोट दुखायला लागल्यावरती त्यांनी ते औषध तयार केलं आणि देऊन टाकलं शेषाला. देऊन टाकल्यानंतर मग पोट दुखायचं राहायला पाहिजे होतं, पण दुसऱ्या परत आणखीन परत तो मनुष्य आला तर म्हटला तुमच्या औषधाचा काही उपयोग झालेला नाही आणि पोट दुखण्याचं काय राहिलेलं नाही. मग म्हटले पोट दुखण्याचं राहिलेलं नाही तर त्यांना वाटलं की बा काहीतरी घोटाळा झाला असेल. पुढच्या वेळेस परत त्यांनी चांगलं औषध तयार केलं वैद्यांनी, धन्वंतरीने, आणि परत देऊन टाकलं. दिल्यावरती परतही पोट दुखायचं काय राहिलं नाही. मग ते म्हटले कसं काय दिलं, औषधाने तर राहायलाच पाहिजे, कारण जो त्याचा औषध बनवणार आहे त्याला त्याचं ज्ञान आहे आणि कॉन्फिडन्स आहे तेवढा की या त्यामुळं राहायला पाहिजे. शेवटी ते म्हणले चला आता मी तुमच्या हातात नाही औषध देत, मीच तिथं येतो. म्हणून तिथे स्वतः धन्वंतरी आले आणि मग त्यांनी पाहिलं की हे औषध घेताना शेष नारायण डोळे उघडे ठेवून ते औषध पित आहेत आणि त्या औषधात त्यांची दृष्टी गेल्याने ते औषध अमृत न बनता त्याचं विष बनत आहे. म्हणून औषध कोणाला दिलं गेलेलं आहे? शेषाला. त्याच्या नजरेतून त्याच्या ते दृष्टीचा विषारी बनत होती ती औषध. ते म्हणले आता तुम्हाला औषध देतो मी, फक्त तुम्ही डोळे झाका. आणि डोळे झाका म्हटल्यावर ते औषध दिलं आणि 2 मिनिटात त्याचं पोट राहिलं. याचं कारण त्याला कसं दिलं याच्यावरती बी फार अवलंबून आहे. बरेच औषधं सकाळी घ्यायचे असतात, अनुशापोटी घ्यायचे असतात. ते म्हणले काही खाऊ नका, औषध खाल्ल्यावरती 2 तास काही खाऊ नका. म्हणजे त्याची त्या पद्धती औषधाची ती काय आहे पद्धती. किंवा हे झोपताना घ्या, कोमट पाण्यात घ्या, जेवणाच्या नंतर घ्या, जेवणाच्या आधी घ्या, अशी त्याच्यात बरीच नियमावली राहत. आणि मग ते औषध बनवण्याच्या प्रक्रियेत बी बरेचसे बदल आहेत. नुसता निंबाचा रस घ्यायचा, स्वतः टाकून द्यायचा, तो रस कसा घ्यायचा, कोमट पाण्यात घ्यायचा का त्याच्याबरोबर ती दुसरा काय वापरायचं का, इतर कोणता पदार्थ त्याच्यात मिक्स करावा लागतो का, कोणाला जळू आहे का, जळू म्हणजे ते असं वरती येतं ते, हां चामखेळीसारखं असं आहे का, हां आहे ना. मग त्याला असं आहे त्याच्यावरती रुईचा चीक टाकला आणि रुईचा चीक टाकून त्याच्यावर खाण्याचा सोडा असा थोडा टाकला आणि थोडंसं फुसफुस करून दिलं त्याला आणि नंतर सरळ ओढून घेतलं तसं निघून जातं ते. ते काय त्याचं काय आहे ते वर माहीत आहे. म्हणजे ह्याला असं जर वर आलेलं असेल तर त्याच्यावरती तो रुईचा चीक आणि त्याच्यावर जर सोडा टाकला आणि त्या 2 मिनटं थांबायचं तर ते असं वरती ते फुसफुस होतं थोडा वेळ, काहीच होत नाही. असं केलं तर संपूर्ण निघून जातं. झालं का नाही सोपं काम? हां, खायचा खाण्याचा सोडा नाही, निरमा टाकते, निरमा बी सोडायचं पण त्याने आगाग होईल बुवा, म्हणजे त्याच्यातले त्याच्यात हे आहेत ना. हां, मग आता ह्याच्यात काय झालं ते, हां
लिंबू टाकायचे त्या खाय निरम्याला लिंबू लावायचे.
लिंबू लिंबूनी जाईल तर तेव्हा <coughs> उपाय कोणता वैद्य आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
निरमा लावले हा
आता त्या लिंबाच्या पाण्यामध्ये, कारण त्याचं ते शरीरात फिरण्यासाठी हे ज्या होमिओपॅथीमध्ये अल्कोहोलचा वापर केलेला आहे. होमिओपॅथीच्या त्या साबुदाण्याच्या गोळ्या आहेत ना, साबुदाण्यासारख्या गोळ्या राहतात, त्याच्यामध्ये ते बनवलेलं असतं, लिक्विड असतं, ते एकच असतं.
हो, उडून गेले ते.
किती थेंब टाकायचे, कोणत्या माणसाला कोणतं द्यायचं, कारण त्याच्यात जरी सगळ्यांना एका आजारावर एक नाही चालत ते.
तर त्याचे ते आधी केस पेपरच तयार करताना बराच मोठा तयार करतात, तासभर त्याला केस पेपर बनवायला लागेल. तुम्हाला काय आवडतं, गरम पाण्याने स्नान करता का गार पाण्याने करता? आता ते कशाला म्हणते बा, नाही नाही म्हणते ते तुम्हाला चवीत कोणते पदार्थ जास्त आवडतात, खारट का गोड लागतात, तुम्हाला सकाळी किती वाजता उठता, म्हणजे त्याला ती संपूर्ण केस स्टडी करायचा, हिस्ट्रीच बनवली.
हिस्ट्री हिस्ट्री काढते हा ते शब्द हिस्ट्रीच म्हणते
हां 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 हिस्ट्री बनवायची त्याची ती सगळी.
एक तास तर अगोदर
आणि मग जरी 5 औषधं असतील त्या रोगावर चालणारी तरी त्याच्यातला कोणतं त्याला लागू होतं, तर असं सगळं हिशोब केला जातो.
होऊन पैकी.
लोकांच्या नाड्या, आपल्या नाड्या संतांना माहिती आहेत, त्याच्या आपल्याला कोणतं औषध कोणाला लागू होणार आहे हे संतांना जेवढं चांगलं कळतं तेवढं आपल्याला नाही कळत. म्हणून संतांनी बरोबर समाजाची नाडी ओळखली आणि त्याला त्याला ज्याला ज्याला जे जे लागेल त्याच्या पद्धतीने त्याला उपदेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, याला काय केल्यावरती काय होईल. म्हणून संतांनी सुधारणा करण्याच्या दृष्टीने किंवा त्याचा वाटोळं होऊ नये, सुधारण्यापेक्षा वाटोळं होऊ नये आणि अगदीच तळाला रसातळाला जाऊ नये, जीवांचं कल्याण व्हावं म्हणून संतांनी हा भाग केला. किंवा याच्यामधला हा विशेष करून दंडाचा विषय या अभंगामधून आलेला दिसतोय की त्याला थोडीशी शिक्षा करण्याची आवश्यकता आहे. सौम्य भूमिका चालत नाही असा स्वर आहे या अभंगातला, की सौम्य भूमिकेत जर पाहायला गेले तर हे लोक ऐकत नाहीत आणि मग म्हणूनच थोडंसं निंदात्मक बोलावं लागतं, कधी निंदा करावी लागते, कधी ताडण करावं लागतं, कधी त्याला समाजात त्याचा अपमानही केला तरी काय अडचण नाही राहत. आता अपमान कोणाचा होतो? साधारण माणसाचा कधी अपमान होत नसतो, कारण त्याला त्याच्याशी काही देणं घेणंच नसतं. मग याच्यामध्ये अपमान कोणाचा होतो की जे स्वतःला शहाणे समजतात, हाही एक भाग आहे. स्वतःला शहाणे समजतात, शास्त्राचं तर ज्ञान नाही, पण त्या चुकीचा पायंडा पाडू राहिलेले तर त्यावेळेला त्यांना बोलणारा कोणतरी असावा लागतो. म्हणून हे साधारण माणसाचं नाही ताडण केलं जात, तर विशेष लोकांचंही ताडण केलं जातं. याचा चांगला भाग म्हणजे आता ते गेले महाराज, नाही नाही आपल्या भाऊंनी ताडण केलं होतं ना कोणाचं, महाराजांचं, त्या गायकवाड महाराजांचं, तेव्हा त्यांनी त्या महाराजांनी म्हणजे बरेचसे काही विरोधामध्ये ते भाषणं करायचे, असे बोलायचे आणि याची काय आवश्यकता आहे, म्हणजे पूर्वमीमांसा मानायचेच नाही किंवा तुकोबारायांना मानत होते तर ब्राह्मण समाजाचा ते द्वेष करायचे, अशा प्रकाराची भाषा होती थोडी.
कोणते? रामदास तळेकर.
पण मग हे भाऊंना ना म्हणजे कारण त्यांना नाही आवडलं, मग त्यांनी ज्या वेळेला तिथे जाऊन शिवाय तुकोबारायांना मानायचं आणि वेदाला मानायचं नाही, तर हे तर उलटसुलटेच प्रकार होते. पण ते ज्या वेळेला आमदारांच्या तिथे आमरसाचं भोजन होतं आणि त्यावेळेला ते उपस्थित होते आणि भाऊ उपस्थित होते, पिंपळगावचे महाराज उपस्थित होते. त्यावेळेला मी बी उपस्थित होतो, तिथं समोरच बसलो होतो खाली. आणि मग त्यावेळेला याच्यात काय तर तेव्हा लाकूड तेव्हा भाऊंनी काय केलं म्हणजे ते आले, त्यांच्या डोक्यातच होतं ते की याचा आता आजच्याला कार्यक्रम आहे त्यांचा. <laughs> मग ते असे समोर बसलेले होते आणि मग ते म्हटले का हो, तिथं असे सगळे महाराज मंडळी बसले होते, ते समोर बसले होते. आता थोडे रुबाबात बसले होते. शास्त्राचं ज्ञान नाही पण चुकीचं बोलतो त्याचं कोणतरी आपलं खंडन करणारा पाहिजेच ना. आणि ती खरी गोष्ट झाली. आणि ज्या वेळेला मग ते बोलले का, त्या भाऊ म्हटले तुम्ही तुकोबारायांना मानता ना? ते म्हटले हो. तुकोबारायांना मानता म्हणजे काय, त्यांनी तुकोबारायांची गाथाच काय केलेली होती, प्रकाशित केलेली होती. त्याच्यात बी बरेच बदल केलेले होते, काय काय कुठून उलटे सुलटे काही केलेले होते. मग त्यांनी ती भाऊंनी त्याची प्रमाणसिद्धताही सांगितली, तुम्ही असे असे का केले हे बदल, आणि हे बदल तुम्हाला तुम्ही कसं काय केले. त्यात तुका म्हणे काय विश्वंभरा काय असा एक पद आलेलं होतं. तर म्हणजे माऊलींचं पद काढून विश्वंभर वगैरे असं काहीतरी पद टाकलेलं होतं गाथेमध्ये.
दहावे वगैरे करण्यासाठी.
ते भाऊंनी सांगितलं होतं प्रमाण त्याचं. आणि दुसरा एक भाग मग वेदाचा, तुम्ही वेदाला का मानत नाही?
दहावे.
ते म्हटले नाही वेदाचा मी तुकोबारायांना मानणार आहे. अहो म्हटले पण तुकोबाराय वेद मानतात तर तुम्हाला वेदाला मानायला काय अडचण आहे? असा विषय निघाला. मग त्यांनी सप्रमाण सांगितलं, वेदानिंदी तो चांडाळ अमंगळिया खळ सुतकी, हे तुकोबारायांनी गाथेत लिहिलेलं आहे, याचा तुम्ही अर्थ काय लावणार? ते गप्प बसले बरं का. म्हणजे त्यांना ते बरं समाजात एवढ्या असं नाही आहे की एखाद्या खोलीमध्ये त्यांचं.
कोण आलं ते
ते म्हटले मग महाराज असे बसले होते पिंपळगावचे, मग ते म्हटले बोला ना हो तुम्ही का बोलत नाही, तुम्ही बोला ना आता.
खंडन केलं.
मग ते महाराज म्हटले अहो मग महाराजांनी बोलले, पण महाराजांचं बोलणं
शांत
सौम्य.
सौम्य आणि भाऊंचं बोलणं तिखट होतं तसं. आणि मग त्यांनी ते बोलल्यावरती ते म्हटले की नाही नाही आता इथून पुढं मी वेदालाही मानतो आणि तुकोबारायांना मानतो आणि सगळ्यांनाच मानतो, मला माफी असावी. म्हणजे
करून चुकलं समजलं पाहिजे
काळांचं तुझं. आणि मग याला म्हणतात समाजामध्ये लिहिले तिथं वाक्य काय केलं आहे तुका, आणि त्याला सप्रमाण आहे ते की जन्मव्याधी जन्मव्याधी फारच चुकलिया चुकतील दुःखे, चुकतील का नाही?
मानतात दुःखे खंडावा सुखे मान.
जर दुरुस्त झालं तर त्या माणसाच्या डोक्यातलं गेलं का नाही ते? आणि हे पापच आहे ना, वेदाला न मानणं हे काय पापच आहे. म्हणजे सरळ सरळ भक्ती करायची, संप्रदायात चांगलं राहायचं, विठ्ठलाची भक्ती करायची आणि वेदाला मानत नाही असं होणं म्हणजे त्या व्यक्तीचं वाटोळं आहे. आणि मग आपोआपच त्याच्यापासून एकदा वेगळे झाले की झाला ना, भाषा लगेच बदलली. मग त्याच्यानंतर पिंपळगाव माळवीला प्रवचन होतं त्यांचं, आणि महाराज आता त्यांच्या कुठल्या तरी भावकीतलं कोणतरी गेलेलं असल्यामुळे त्यांचं तिथे जाऊन बसले. पण त्यावेळेलाही त्यांनी सांगितलं की म्हटले वा असे महाराज आहेत त्याच्यामुळे आमच्यासारखे जाग्यावर राहतात, तर ही भाषा बोलण्याची म्हणजे चांगली ना, म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे हे कळालं. त्याच्यात साधारण व्यक्तीचं ताडण नाही ना, जो दुसऱ्याला सांगतो त्याचं ताडण करायचं म्हणल्यानंतर तिथं थोडासा
हा. तसं माणसाने
ते दहावे नका घालू ते महाराज आहेत ना, दहाव्यावर बोलायचे, दहावे नाही करायचे म्हणून भाऊ चिडले होते.
फक्त त्यांनी ऐकलं पाहिजे. हां, दहावे नाही करायचे. ते म्हणजे पूर्वमीमांसेने सांगितले का नाही तुम्हाला करायला, तुम्ही नाही म्हणणारे कोण?
दहावे नका घालू म्हणून.
मग ते हे नाही हा विषय झाला ना तुम्हाला, कारण पूर्वमीमांसा कर्म सांगते, मग आपण ते म्हणायचं हे नका करू, अमकं नका करू, त्याला सप्रमाण सांगावं लागतं. नुसतं मला असं वाटतं म्हणून नाही ना चालत ते, त्याला सप्रमाण काय, वेदातलं प्रमाण काय, पुराणात काय प्रमाण आहे का त्याला, कुठलं का ना संतांचं प्रमाण आहे का? त्यावेळेला त्यांचं ताडण केलं तर त्यावेळेला मग खरोखरच काय झालं, मग त्यांचा फायदा झाला.
त्यांचा फायदा
आणि पुढे त्यांची भाषा त्याच्यानंतर बऱ्याच कार्यक्रमामध्ये एकत्रही आले ते, पण मग भाषा मात्र बदलली गेली.
बरोबर.
आणि हे डोक्यातलं निघून गेल्यावर चांगलं आहे ना, हे सांगणारा कोण? साधारण माणसा ऐकतात म्हणजे सामान्य माणसाचं, पण अशा व्यक्तीला सांगण्यासाठी अधिकाराची व्यक्ती असावी लागते, आणि अधिकारी नसेल तर मग तो ऐकत नाही. तेव्हा तुकोबाराय म्हणतात की मग तेव्हा जन्मव्याधी फार चुकतील दुःखे खंडावा तो सुखे मान त्याचा, त्याचा मान सुखे खंडावा.
सुखे दुःखी खंडावते सुखे मानते मान
सुखे म्हणजे अगदी बिनधास्तपणे, तुम्ही काय त्यासाठी घाबरू नका, भिवू नका.
काय
मग काय होईल त्याच्यामुळे, तर त्याचाच फायदा होऊन जाईल. आणि मग अशा प्रकारची औषधं निंब देता भल्यात, हे औषधच आहे का नाही, कडूच औषध आहे का नाही?
पुढचे
हे वास्तविक म्हणजे जर आपण सिद्धांताकडे पाहिलं तर हे औषध तसं कडू आहे, पण कडू औषधाचा परिणाम होतोय हे महत्त्वाचं आहे ना. निंबा हा कडूच असतो, पण त्याच्यापासून तो घेणाराचा रोग जात असेल तर कडू औषध म्हणजे अंतरीचा सीन कैसा जाय, तुकोबाराय म्हणतात जर नाही का दिदल्या वाचून ते त्या औषध जर नाही दिलं तर त्याचा सीन कसा जाईल, तर जाणार नाही.
औषध घेतले सुशील नाही.
आणि इथला सीन कोणता असेल तर हाच आहे की अधर्माची बाजूला राहणं, चुकीचे सिद्धांत आपल्या बुद्धीत धारण करणं, चुकीचा परमार्थ करणं, की चुकीचा संदेश लोकांपर्यंत पोचवणे, हे सगळा, किंवा काही वाईट पायंडा पाडून टाकणं त्याच्यामध्ये, की ज्याच्यात वाईट पायंडे पाडले, जे संतांनी केल्या वाटा दाखवल्या त्या वाटा सोडून द्यायच्या आणि दुसऱ्याच आपल्या मनाला वाटतील तसं शोधत बसतो. असा समाज आता परिस्थितीच तशी आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या मनानेच सगळा शोधण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. मग यांचं ताडण करावं लागतं, ते कोणी का असानात, पण हे करण्यासाठी एक विशेष अधिकार असा व्हावा लागतो. म्हणून हे काम संतांच्याकडं आहे, संत करतात किंवा त्या पदावर गेल्यानंतर ती व्यक्ती त्या ताडणाची योग्य अशी बनली की ते करायला लागतात. आता म्हणजे त्याच्यानंतर जसे आता वक्ते बाबा करायचे, वक्ते बाबांची भाषा तुम्ही कीर्तन ऐकले का सगळ्यांनी?
ऐकले ऐकले
शेंडे महाराजांनी ऐकले का?
ऐकले.
नाही ऐकले तर ऐकून घ्या, त्याच्यामध्ये बऱ्याच तुम्हाला शेलक्या शेलक्या
शिवेच नाही, शिवे शिवे
शेलक्या शेलक्या गोष्टी ऐकायला मिळतील. तर त्या कारण मग ते असे बोलायचेच तसे हो, ते कोणाचीच नाही भीडभाड ना, अजिबात भीडभाड नाही, ते डायरेक्ट असे बोलायचे ना, मग त्याच्यातून मग ते कोणी असो तर त्याच्यामुळे पण त्याच्या याचा प्रभाव होतो म्हणजे त्यांचा.
भेटत नसते तुम्हाला.
बरं त्याच्यानंतर काही कार्यक्रमात म्हणजे हे त्यांच्या विरोधात बोलायचे, शरद पवारांच्या विरोधात बऱ्याच वेळा बोललेलं मी पाहिलं. पण पवार ते एका कार्यक्रमामध्ये एकत्र होते तरी काय नाही म्हटले ते. याचं कारण त्या व्यक्तींना जर कळालं की बा ही व्यक्ती एवढ्या मोठी आहे आणि मोलाची आहे, यांचं ऐकावं लागतं. नंतर तेच शरद पवारांच्या बाजूने बोलायला लागलेले मी ऐकलं. म्हणजे त्यांनी काही वेळेला विरोधात आणि काही वेळेला त्यांच्या, म्हणजे ते म्हणले एखादं काम चांगलं केलं तर ते शाबासकी द्यायला कमी नव्हते करत की ते चांगलं झालं असं त्या दोन्ही बाजूनी बोललेले मी पाहिलं. तर तेव्हा हे करावं लागतं, ताडण करावं लागेल आणि हे करणं, कारण आडवाटा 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 जाता लावी नीट सोय, यांना आडवाटेने जर चाललेले असतील तर नीट सोयीला लावणं.
लावेनी सोयी नीट सोयी.
आता काय झालेलं आहे, अजून एक भाग आहे. पूर्वीच्या काळात आज आजच्या काळात कमीच झालं ते, पण पूर्वीच्या काळात राजे लोकांच्याकडे आपलं काही चुकतंय का नाही हे पाहण्यासाठी राजगुरू होते. म्हणजे ते त्याच्यात त्यांना विचारला जायचा बऱ्याच वेळेला सल्ला की राजगुरूंकडून तो म्हणजे राजाचे सुद्धा गुरु होते, त्यांच्याकडून तो सल्ला विचारला जायचा आणि मग त्याच्यावरती ते पाडायचे किंवा याच्या धर्माचा व्यवहार काय होतो आणि अधर्माचा व्यवहार काय होतो. आणि याच्यामध्ये जर नसतील, जर राजगुरूंचा जर सल्ला नसेल तर ज्यांना त्याच्यातलं ज्ञान नाही त्यांनी त्याच्याविषयी काही कार्यवाही केली तर त्याच्यात काय होणार आहे, तर चुका 100% होणार असतात.
दशरथ राजांना वशिष्ठ मुनी कुलगुरू कुलगुरू आणि
हां, दशरथ कुलगुरू होते ना, आणि मग त्यांना ते दशरथ राजांच्या म्हणजे सगळ्या राजांच्यामध्ये होते.
सगळ्यांना होते, यांना गर्गमुनी होते आपले वसुदेवांना,
हां, वसुदेव म्हणजे सगळ्यांनी त्याला त्यांना विचारावं, म्हणजे त्याच्यात अधर्म येत नाही.
नंदराजाला होते शांडिल्य.
किंवा कारण सामान्य माणसाला अधर्मसुद्धा धर्म वाटतो. <coughs> अधर्म हाच धर्म होऊन पुढे येतो. पण वाटत जसं विचारसागरमध्ये आहे ना की जे पहिल्यांदा जर शंका काढलेल्या आहेत त्या शंकाच काय वाटतात, सत्य आहेत आणि बरोबर आहेत असं वाटतं.
बरोबर आहे वाटत.
ज्या वेळेला सिद्धांताचं बोलायला लागतो त्यावेळेला वाटतं अरे हे तर ते चुकीचं सांगू राहिले ते.
खंडन.
पण जोपर्यंत ते कळत नाही तसं त्याला तसं धर्मज्ञान असणारे धर्मगुरू, राजगुरू, राजाचे जे गुरुजी येतं तर ते असण्याची आवश्यकता आहे. आणि समाजामध्ये सुद्धा त्याची आवश्यकताच आहे की ज्याच्यामुळे आपलं आचरण व्यवस्थित राहील, आपली भक्ती ज्ञान याच्यात कुठं विचार होणार नाही. तर या दृष्टीने तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे निंब दिधल्या वासोनी अंतरीचा सीन कैसा जाय, कारण आतला सीन कसा जाईल त्याच्या.